रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांकडूनही प्रयत्न केले जात आहेत, मात्र प्रत्येक घटना रोखण्यात पोलिसांनाही यश मिळत नसल्याचं दिसून येत आहे. अशातच आता पुणे जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. संत तुकाराम नगर येथील D Y Patil senior college येथे कॉलेजच्या फ्रेशर्स पार्टीवरून झालेल्या वादामुळे एका विद्यार्थ्यावर कोयत्यानं हल्ला केला आहे. ही घटना सोमवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तन्मय कांबळे यानं संत तुकाराम नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अभिषेक गिरी, अल्फान निसार पठाण, शिवराज तलवारे, सोहल शेख, बिराज विश्वकर्मा, यश दीपक पवार, आदिनाथ सोमनाथ गायकवाड आणि इतर अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आरोपींपैकी अभिषेक गिरी, अल्फान पठाण, शिवराज तलवारे, सोहेल शेख, यश पवार, आदिनाथ गायकवाड यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचा मित्र अनिश पिंगळे नेहमीप्रमाणे कॉलेजमध्ये गेले असता अभिषेक गिरी आणि अल्फान पठाण यांनी अनिश सोबत फ्रेशर पार्टीला जाण्यावरून वाद घातला आणि त्याला शिवीगाळ केली. सकाळी साडे अकरा वाजता कॉलेज सुटल्यानंतर डी वाय पाटील सिनियर कॉलेजच्या गेटवर त्यांच्या ओळखीचे यश पवार आणि आदिनाथ गायकवाड, सोहेल शेख, शिवराज तलवारे, निहाल, बिराज विश्वकर्मा आणि इतर मुलांनी फिर्यादीला बोलावून घेतले. त्यापैकी निहाल यानं फिर्यादीच्या अंगावर त्याच्या ताब्यातील काळ्या रंगाची ॲक्टिव्हा मोटरसायकल घेतली. सोहेल मुनीर यानं फिर्यादीला जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याच्या हातात असलेल्या लोखंडी कोयता फिर्यादीच्या डोक्यात आणि डाव्या हाताला मारून त्याला गंभीर जखमी केलंय. तसेच फिर्यादींच्या जुन्या घराशेजारी राहणारा शिवराज तलवारे यानेही त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल फिर्यादीच्या अंगावर घातली. त्यानं जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याच्या हातात असलेल्या लोखंडी कोयता फिर्यादीच्या पाठीवर मारून त्याला गंभीर जखमी केलंय. हातात असलेले कोयते हवेत फिरवत दहशत निर्माण केली आणि तेथून निघून गेले. संत तुकारामनगर पोलीस अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.